राज्य शासनाच्या पर्यावरण आणि वातावरण बदल विभागाच्या माध्यमातून दरवर्षी माझी वसुंधरा अभियान राबवण्यात येतं. शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ठाणे महापालिकेनं एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत पर्यावरण संवर्धनासाठी विविध कार्यक्रम राबवले. या मोहिमेअंतर्गत अमृत गटातून दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गटामध्ये ठाणे महापालिकेनं तिसऱ्या क्रमांकासह सहा कोटीचं बक्षीस मिळवल्याचं शासनाच्या पर्यावरण आणि वातावरण विभागानं नुकतंच जाहीर केल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली. ठाणे महापालिकेनं विभागांतर्गत वर्षभर विविध कार्यक्रम राबवून पर्यावरणाचं जतन आणि संवर्धन चांगल्या प्रकारे केलंय. पालिका क्षेत्रामध्ये एक लाख अठ्ठावीस हजार एकशे छप्पन्न भारतीय प्रजातींच्या वृक्षांची लागवड एकूण बासष्ट हेक्टर जागेत आणि आठशे त्र्याऐंशी मीटर लांब रस्त्याच्या कडेला करण्यात आली आहे. त्र्याऐंशी नवीन हरित क्षेत्रांच्या निर्मितीसह पीपीपी तत्वावर विविध संस्थांच्या माध्यमातून निगा आणि देखभाल करण्यात येते. दैनंदिन जमा होणारा ओला सुका कचरा प्रकल्प कार्यान्वित केला असून दहा सुका कचरा व्यवस्थापन प्रकल्प तर आठ खतनिर्मिती प्रकल्प राबवण्यात येत आहेत. बायोमेडिकल वेस्ट आणि सी आणि डी वेस्ट यावर मोठ्या प्रमाणावर संकलन आणि पुनर्चक्रीकरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.